अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे मित्र हो. राज्य सरकारने मोठा निर्णय घेत 31 ऑगस्ट पर्यंत लॉकडाऊन लागू केलेला आहे. ह्या लॉकडाऊन दरम्यान काय सुरू राहणार आहे आणि काय बंद राहणार आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्र हो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत घेऊन येणाऱ्या आमच्या टोटल अपडेट्स या युट्यूब चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, समोरील बेल घंटीला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला मग सुरू करूयात. पहा मित्र हो, महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील लॉकडाऊन 31 ऑगस्ट पर्यंत वाढवलेला आहे. मात्र मार्गदर्शक सूचनांनुसार मॉल्स व मार्केट कॉम्प्लेक्स उघडण्यास 5 ऑगस्ट पासून सकाळी 9 ते संध्याकाळी 7 पर्यंत परवानगी देण्यात आलेली आहे. परंतु मॉल्स आणि मार्केट कॉम्प्लेक्समध्ये थिएटर, फूड कोर्ट आणि रेस्टॉरंट बंदच राहणार आहेत. मुंबई महानगर क्षेत्रातील महानगरपालिकांसह बृहन्मुंबई, पुणे, सोलापूर, औरंगाबाद, मालेगाव, नाशिक, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती आणि नागपूर या ठिकाणी खालील गोष्टी सुरू राहतील. अत्यावश्यक सेवांबाबतची सर्व दुकाने चालू राहणार आहेत मित्र हो. याआधी जारी केलेल्या नियमानुसार अत्यावश्यक सेवेत नसणारी दुकाने सुद्धा सुरू राहणार आहेत. दारूच्या दुकानांना ज्याप्रमाणे याआधी परवानगी होती तशीच ती सुरू राहतील. ही सर्व दुकाने सकाळी 9 ते सायंकाळी 7 या वेळेत सुरू राहणार आहेत. 5 ऑगस्ट पासून मॉल्स व मार्केट कॉम्प्लेक्स उघडण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. थिएटर, फूड कोर्ट आणि रेस्टॉरंट बंद असणार आहेत. मात्र फूड कोर्ट आणि रेस्टॉरंट्सची किचन्स सुरू राहतील, जिथून होम डिलिव्हरीची ऑर्डर पूर्ण केल्या जाणार आहेत. ऑनलाईन शॉपिंग संदर्भातली सर्व गोष्टी सुद्धा सुरू राहणार आहेत मित्र हो. सध्या खुले असलेले सर्व औद्योगिक युनिट्स चालूच राहणार आहेत. सर्व बांधकाम साईट्स खाजगी आणि सार्वजनिक ज्यास सुरू ठेवण्याची परवानगी आहे त्या सर्व चालूच राहणार आहेत. तसेच परवानगी असलेली मान्सूनपूर्व सर्व कामे सार्वजनिक आणि खाजगी हे सुरूच राहणार आहेत. ऑनलाईन आणि आंतरशिक्षण बाबतच्या सर्व गोष्टी चालूच राहणार आहेत मित्र हो. त्याचबरोबर सर्व शासकीय कार्यालये, आणीबाणी, आरोग्य आणि वैद्यकीय, ट्रेझरीज, आपत्ती व्यवस्थापन, पोलीस कार्यालये, NICचे कार्यालये, अन्न व नागरी पुरवठा कार्यालये, FCIचे कार्यालये, NYYKचे कार्यालय, मनपा इत्यादी सर्व वगळता इतर कार्यालयांना 15% स्ट्रेंथ किंवा 15 कर्मचारी या तत्वावर सुरू ठेवायचे आहेत. सर्व खाजगी कार्यालये 10% स्ट्रेंथ किंवा 10 कर्मचारी या तत्वावर सुरू ठेवायचे आहेत. स्वयंरोजगार असलेल्या लोकांशी संबंधित गोष्टी जसे की प्लंबर, इलेक्ट्रिशियन, पेस्ट कंट्रोल आणि तंत्रज्ञ यांना काम करण्यास परवानगी असणार आहे. वर्कशॉप आणि गॅरेज हे पूर्ण नियोजित भेटीनुसार सुरू राहणार आहेत. आउटडोअर खेळ ज्यामध्ये संघांची गरज नाही असे गोल्फ, फायरिंग रेंज, व्यायामशाळा, टेनिस, बॅडमिंटन आणि मल्लखांब यांना 5 ऑगस्ट पासून परवानगी देण्यात आलेली आहे. टॅक्सी, कॅबमध्ये 1+3, रिक्षामध्ये 1+2, चारचाकीमध्ये 1+3 परवानगी देण्यात आली आहे. मात्र प्रवाशांना मास्क अनिवार्य असणार आहे.
अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये मिशन बिगिन अंतर्गत काही गोष्टींना परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान आज केंद्राने महत्त्वाचा निर्णय घेत 5 ऑगस्ट 2020 पासून सर्व योग संस्था आणि व्यायामशाळा सुरू करण्याची परवानगी देण्यात आली आहे. या सर्व ठिकाणी आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या मानक ऑपरेटिंग प्रक्रियेचे SOP चे पालन करणे बंधनकारक असेल. मात्र सिनेमा हॉल, स्विमिंग पूल, मनोरंजन पार्क, थिएटर, बार, सभागृह, असेंब्ली हॉल आणि अशा सर्व ठिकाणी बंदी असणार आहे. अशा प्रकारचं आताच्या क्षणाचं सर्वात महत्त्वाचं अपडेट होतं मित्र हो. आपण लवकरच भेटूया नवीन अपडेट सोबत. त्यामुळे मित्र हो, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी अजून सुद्धा आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. धन्यवाद.